हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
सर्वात पहिला सर्व सेवेकरांना माझा नमस्कार आणि हॅपी न्यू इयर.
हं.
तुम्ही मागे हो आणि नववर्षापूर्वीचे मागे जे व्हिडिओ होता त्याला तुम्ही सर्वांनी भरघोस प्रतिसाद दिला आणि मला वाटतं याही वर्षी तुम्ही जे व्हिडिओ आहेत त्यालाही भरघोस प्रतिसाद द्यावा अशी तुम्हाला नम्र विनंती करते.
हां, नवीन. हं, हं. हां. हां.
आणि तुम्हाला सांगते की आपल्या ताई, आता ताईंचं कसं आहे, आता ताई इतके दिवस वेळ नव्हता, पण आता आपण ताईला दमवायला खूप मोकळं झालो ना, कारण त्या फुल वेळ आपल्याकडे अवेलेबल असणार आहे.
हं. हं. <laughs> हो, हो, हो.
तर त्यामुळे असं काही नाही, तर स्वामींच्या प्रेमा खातर त्याला त्रास म्हणता येत नाही, तर ही संधी म्हणता येईल आपल्याला.
हं. हां. हो, हो. अगदी, अगदी. खरं आहे.
आणि सर्वात मेन म्हणजे आपली माऊली आपल्यासाठी आहे.
हां, खरं आहे.
तर सर्वात पहिला आजचा जो अनुभव सांगणार आहे तो 31 डिसेंबर 2025 चा आहे.
हं.
मला अनुभव काय आला आणि कसं, तर तुम्हाला सर्वात पहिल्यांदा सांगते, जरी माझं वेट असलं, जरी हे असेल, तर मी म्हणजे याच्यासमोर देवासमोर नृत्य करायचं असेल त्यावेळी मी संधी सोडत नाही.
अच्छा, अच्छा. हां, हां. हां, हां. हां, हां. हां. <laughs> छान.
आणि ज्यावेळी अभंग असो किंवा गवळण असो, कितीही असेल, कोणी नसेल तर मागे आपोआप पाय हे करावे, मागे पाय नाचायला लागतात, हा तिरकतात, आणि मी ती संधी सोडत नाही.
हं. थिरकतात, थिरकतात. हां. हां, छान आहे, छान अगदी.
आणि मग मी आहे तशा पद्धतीनं गिरक्या गायला सुरुवात करते. इकडून तिकडून तिकडून आपल्याला जसं पाहिजे तसं मनसोक्त प्रमाणे नृत्य करायला सुरुवात करते, हळूहळू इकडं तिकडं.
<laughs> हां. बरोबर. हं.
मग ते हा, तर आजूबाजूला मला इतके दिवस काय वाटलं की बाकीचे जे असतात, अगं बाई ही एवढी जाड मॅडम आहे, ती बाई आहे, ती नृत्य करते, पण त्यांना माहित नसतं की देवाच्या नावामध्ये किती एनर्जी आहे आणि आपण तल्लीन होऊन जातो.
हां, हां. हं. अगदी, अगदी. खरं. बरोबर.
तर आणि याच्यामध्ये काय होतं, टेन्शन विसरलं जातं. मग ज्यावेळी इस्कॉनमध्ये आपण जातो त्यावेळी तिथं ते लोक हरे रामा हरे कृष्णामध्ये ते नृत्य करत असतात.
हां. हं. अगदी, अगदी. हां, हां, हां.
मग एक 8 दिवसापूर्वीचा प्रसंग होता.
हां, हां.
आम्ही सावंतवाडीवरून येत होते, तर यांचं आणि मागे पती आणि ड्रायव्हरचं बोलणं झालेलं की आता हे आहे न्यू इयर मध्ये
हं, हं. हं.
हां, हां.
गोव्याला खूपच छान सजवलेलं असतं, हे असतं, ते असतं.
हां, हां.
परत तिथं नाताळचं बघण्यासारखं खूप असतं वगैरे. मी त्यांना म्हटलं ना, गोव्याला जायचं असेल तर आपण तिथलं आकाश ती निसर्ग वगैरे जे असतं, सजावट वगैरे ते बघायचं, केक खायचं आणि बाकीचं काय म्हणजे काय असेल ते करायचं.
हां, हां. हां. हां, हां.
पण ते बाकीचं जे असतं फेरी वगैरे ते आपली कल्चर नाही आहे.
हं. हां, हां, हां.
म्हणजे ते काय असतं ना, ते फेनी किंवा ते ड्रिंक्स वगैरे घेतात ते आपल्याकडं नाही आहे. मी म्हटलं ते माझ्या कल्चरमध्ये नाही आहे.
हां, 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 हां.
मग एवढ्यासाठी म्हटलं तिकडं गोव्याला जायची गरज नाही, आपण इथंच करूया ना म्हटलं केक बिक आणून. हे नाही नाही, ते काय म्हणतात गोव्याला जी मजा आहे ती इथं नाही.
अरे वाह, वाह! अच्छा, अच्छा. हं.
म्हटलं तिथं जाऊन नुसतं हे, त्यापेक्षा आपण दुसऱ्या पद्धतीनं करूया. आणि ऐनवेळी 31 डिसेंबर उजाडला.
हां, हां. अगं बाई! हां.
तर मग 31 डिसेंबर उजाडलं. मग आता काय होतं, कॉलेजचं एवढं काम होतं की हे होतं, त्यामुळं इलेक्शन ड्युटीज वगैरे होत्या, त्यामुळं त्याचं ट्रेनिंग मला कुठेही जाता आलं नाही हो त्यावेळी.
हां, हां. हां, हां. ओह!
मग त्यावेळी मी विचार केला एक 4-4:30 वाजता, चला आपण जवळच इस्कॉन मंदिर म्हणजे कृष्णाच्या साह्यामध्ये सानिध्यात आपण हे करूया म्हटलं, आपण 31 डिसेंबर साजरं करूया.
अच्छा. हां, हां. हां, हां, हां.
मग पतीला म्हटलं चला आता इथून, मी राहते 13व्या गल्लीत राजारामपुरीमध्ये आणि ते नवीनच इस्कॉनचं मंदिर झालं, साधारण 8 किलोमीटर आहे.
हां, हां, हां. हां, हां. अच्छा. हां, हां.
मग त्यांना घेऊन आम्ही दोघंही गेलो. बरोबर जाताना कडेनं रंकाळ्याच्या कडेनं गेलो, इतकं छान वाटलं.
हं.
मग तिथं गेलो तर इतकं नयनरम्य बघितलं तर खूप तिथं खूप गर्दी होती.
अरे वाह! हं. हं. हां.
आणि त्याच्यामध्ये 31 डिसेंबरमध्ये त्यांनी प्रवचनाचा कार्यक्रम ठेवलेला होता.
हां. अच्छा. हां, हां.
आणि प्रवचनाचा, कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला होता. साधारण 6 ते 8-9 वाजेपर्यंत होता तो कार्यक्रम.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि त्याच्यानंतर त्यांची आरती होती ती राधाकृष्णाची आरती होते.
हां.
त्याच्यानंतर ते 9 वाजता, पण त्या दिवशी त्यांनी सांगितलेलं की 11, 11:30, 11 पर्यंत ते उघडं ठेवणार होतं न्यू इयर निमित्त.
हं. अच्छा. हां, हां.
आणि ते बाकीचं त्या देवळामध्ये बघितलं की भरपूर जवळजवळ 400-500 लोक आलेली होती.
हं, हं. हं. ओह!
इतकी छान होतं. आणि हळूहळू कृष्णाचं पहिल्यांदा बघितलं तर कृष्णाकडे बघितलं, इतकं त्याला सजवलेलं सुंदर, मग त्याच्याकडून मनच हालत नव्हतं.
हं.
इतकं सुंदर सजवलेलं होतं आणि बाजूला राधा पण इतकी सुंदर सजवलेली होती.
अरे बापरे! हां, हां, हां.
आणि मग ते बघितल्यावर म्हटलं बाई हे खूप छान आहे.
खूपच छान. हां, मग?
आणि हे बघितल्यावर मी म्हटलं मी माझं 31 डिसेंबर मी इथं साजरा करणार. आणि हळूहळू त्यांचं सुरू झालं की हरे राम हरे कृष्णा सुरू झालं.
हां, हां, हां. हरे कृष्ण. हां.
असं सुरू झाल्यावर मग आता हळूहळू काय म्हणाले तर लेडीज याच्यामध्ये मी बसलेले होते.
हं, हं, हं.
तर तेवढ्यात त्यांची एक आली म्हणजे छोटी मुलगी होती तिला. ती म्हणाली, "आप इधर मत बैठिये, इधर ये होता है, आप उस साइड थोडा हे करिये."
अच्छा, अच्छा. हां. हं.
2-3 ठिकाणी मी बघितलं.
हं. हां.
तर मी बघितलं ती यायला लागली, "आप इधर मत ऐसा करिये, आप वैसा मत करिये, ऐसा मत करिये." म्हटलं देवाच्या देवळात हे ऐसा करिये, मत करिये, वैसा असं काय आहे म्हटलं.
बरोबर. हो, हो.
मग मग मी काय केलं, सरळ उठले.
हं.
खुर्ची घेतली आणि मी माझे पती जेंट्समध्ये बसलेले त्याच्या तिथं जाऊन बसले म्हटलं.
<chuckles>
आम्ही मग केलं. मग तिथं ऐकल्यावर मग ती शांत बसली तिकडे. म्हटलं काय का असेना मला देवाचं मस्तपैकी भजन वगैरे हे.
हं.
मग हळू-हळू त्यांचं ते तालात तालात हळू नाम वगैरे नामस्मरण सुरू झालं.
अरे! हां, हां, हां.
आणि 8, 7, 7:30, 8 वाजायला आले. आणि हळू-हळू काय झालं माहीत नाही.
हं.
मी एकदम हरे रामा सुरू झाले, हे केलं आणि मी उठले.
हं. हां.
आणि हळू-हळू म्हणजे गिरक्या घ्यायला लागले.
हं, हं, हं.
आणि गिरक्या घेत, घेत, घेत मी डोळे मिटले.
हां.
आणि सरळ हे करत कधी मला कळलं नाही की पुढं गेले कृष्णाच्या तिथं पुढं. आणि डीओटीनी मला हळूहळू काय केलं, वाट करून दिली त्यांनी.
ओह! अरे वाह!
आणि तिथं जाऊन मी म्हणजे गिरक्या घ्यायला लागले.
अरे वाह!
हरे रामा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे म्हणून.
हरे कृष्ण कृष्ण हरे हरे.
आणि तिथं गेल्यावर ताई आणि माझ्या म्हणजे असं आपण म्हणतो ना आनंदामध्ये हे होतं ना, आणि हरे रामा हरे कृष्णाच्या ऐवजी म्हणजे तिथं मला असं समजलं की माझ्यासमोर स्वामी स्वामी समर्थ आहेत म्हणून.
हं. हां, हां. ओह!
आणि मला स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मी समर्थच मध्ये मनातल्या मनात समर्थांचंच नाव सुरुवात केली मी कृष्णाचं.
हां, हं. अय्या! हां, हां, हां.
आणि मनामध्ये माझ्या नाचत होते स्वामी समर्थ.
हं. अय्या!
आणि मग ताई <chuckles> मला म्हणजे ते हे करत होते, पण मी जवळ-जवळ 10 ते 12 मिनिटं असं हे करत होते, गिरक्या घेत होते हे वगैरे.
हं. हां, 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 हां.
मग ते सगळ्या लोकांना हे झालं. मी म्हटलं मला ते आवड आहे. मग ते छान टाळ्या वगैरे वाजवत होते.
हां, हां.
आणि स्वामी समर्थ.
अरे!
आणि तुम्हाला माहित आहे ज्यावेळी आपल्याला स्वामी आपल्याला समोर दिसत असतात त्यावेळी त्यांचा आशीर्वाद आहे.
अगदी, अगदी. खरं आहे.
आणि त्याच्यामुळं मला आणखीच एनर्जी आली.
हां, हां.
आणि हरे रामा च्या ऐवजी मी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
<chuckles> हां, वाह!
इस्कॉन मंदिर मध्ये ताई.
अरे वाह!
I was स्वामी समर्थांचं नाव घ्यायला लागले मी.
किती छान, किती छान. हो.
आणि मग तिथं झाल्यावर मग त्यांनी मग तिथं हे झाल्यावर म्हणजे हे झाल्यावर ते टाळ्या वाजवतच होते ते लोक.
हं.
मग तल्लीन होऊन मी केलत होते.
हां, हां, हां.
तर मग इतक्यात मग ते गुलाबजल सगळे शिंपडतात ना, त्यांना मग ते हे झाल्यावर त्या पुजारीने गुलाबजल शिंपडलं माझ्या अंगावर.
हां, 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 हां. अच्छा, हां.
मग त्यांना मी भानावर आले मग.
बापरे!
आणि मग ते झाल्यावर इतकं छान वाटलं, म्हटलं हा अनुभव मला स्वामींनी दिला.
हां. <chuckles>
नाव घेतलं मी, नाचत होते मी. एक देऊळ होतं कृष्ण राधाकृष्णाचं आणि नामस्मरण सुरू केलं मी राधाकृष्णाचं, तिथं गिरक्या मारायला लागलं स्वामींचं.
बघा. स्वामींच्या ह्याच्याने किती छान.
<laughs> तोही मग म्हटलं स्वामी तरी सुद्धा कृष्ण रूपामध्ये स्वामीच आहेत म्हटलं ते.
बरोबर, हो.
असू दे. मग इतके छान वाटले ताई.
हां.
मी 9 वाजेपर्यंत कार्यक्रम अटेंड केला.
हां.
आणि माझे पती तल्लीन होऊन बघितलं, तेही टाळ्या वगैरे वाजवत होते, हे करत होते. मग म्हटलं आपलं.
हां.
आणि त्याच्यानंतर मग तिथं आता त्यांनी हे केलेलं आहे, म्हणजे रेस्टॉरंट सुरू केलेलं आहे.
काय?
मग त्यावेळी मी म्हटलं आपल्याला काहीतरी वेगळं पाहिजे.
हो का? अच्छा.
मग त्याच्यामध्ये उपासाची भेळ होती आणि वेगळं त्यांनी काहीतरी केक बनवलेला होता वगैरे, हे म्हणजे नॉन व्हेजिटेरियन केक होता तिथे छानपैकी.
बरं. हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मग आम्ही ते वेगळं छानपैकी असं म्हटलं आपल्या घरात करत नाही कृष्णानं आमच्यासाठी वेगळं दिलेलं आहे.
हं. हो, हो.
मग आम्ही तिथं मस्तपैकी उपासाची भेळ, ते केक वगैरे सगळं साजरा केलं ताई.
अरे वाह!
आणि मग त्याच्यानंतर साधारण 9:30 ला परत श्रीकृष्णाचं नामस्मरण करून मग हे आता म्हटलं की आपण एवढे वर्ष म्हणजे साधारण 3, 3.5, 4 तास आपण देवाच्या सानिध्यामध्ये आता घरी झालं पाहिजे.
हां. हो, हो, हो.
पण ताई इतकं येताना इतकं मनामध्ये मी 8 किलोमीटर स्वामी समर्थांचं नामस्मरण करून, स्वामी समर्थ तुम्ही मला किती छान 31 डिसेंबरची हे दिली म्हटलं भेट, असं कोणाचंच नसतं म्हटलं, एवढं छान.
हां. हं. हां. किती छान, किती छान. हो. हं. हां, हां.
आणि कुठेही जाण्यापेक्षा, कुणाच्या घरी जाण्यापेक्षा आपल्या देवळामध्ये मस्तपैकी मनसोक्त नाचणं
हां. खरं आहे, खरं आहे.
हीच तुम्हाला माझ्याकडून पूजा आहे म्हटलं.
बरोबर.
आणि इतकं आल्यावर ताई मग 10 वाजले. मग साधारण थोडं 1-2 तास हे झाल्यावर मग 12 वाजले.
हां.
मग स्वामींच्या पुढं मस्तपैकी न्यू इयरचं मस्तपैकी त्यांना दिवा पेटवला, परत त्यांना हे केलं.
हां.
आणि जे मला म्हणायचं होतं की स्वामी तुम्ही आतापर्यंत मला सांभाळ केलं, तसंच माझ्या या वर्षी मला 2020 2026 साली मला हे द्या तुमचं, असं आम्ही दोघांनीही प्रार्थना केली.
हं. हं. अय्या!
आणि मग ते झाल्यावर मग तरी साधारण 12:30-1च्या दरम्यान झोपले मी.
हां.
पण असं मला त्यावेळी झोपले त्यावेळी इतकं मनाला समाधान होतं की वेगळ्या पद्धतीनं मी न्यू इयर साजरं केलं.
हां. हो, खरंच एकदम वेगळा.
आणि ही खूप म्हणजे, आणि त्यावेळी ध्यानीमनी पण नव्हते माझ्या पतीच्या की मी की आपल्याला असं करायचं.
हं.
अचानक 8 4 वाजता म्हटलं चला आता आपल्याला इस्कॉन मंदिरमध्ये जायचंय म्हणून.
हं. किती छान, किती छान हो ताई.
आणि तर असं झाल्यावर मग मी हे केलं.
हं.
आणि मग तुम्हाला माहित आहे ताई, कारण एकतर मी हळवी झालेले होते 2025 मध्ये माझे वडील गेल्यामुळं,
हं. हो ना. हो, हो.
आणि त्याच्यामुळं मला इच्छा नव्हती की मी कुणाकडं जायचं वगैरे.
अगदी, अगदी खरं.
पण माझ्या स्वामींनी मला इतकं छान 31 डिसेंबरची मला भेट दिली की अजूनही ताई त्याचे फोटोग्राफ्स मी आता लगेच पाठवते.
हं, हं. पाठवून ठेवा.
तर सेवेकरांना मी विनंती करते की तुम्ही ठरवा आणि तुम्हाला जे आनंद मिळतो, मला आनंद, मला ना कुठेही महत्वाचा, तुम्हाला खरं सांगू सेवेकरांनो, मला कुठेही माझे वाढदिवस असो, प्रल्हादचा वाढदिवस असो किंवा आमचा लग्नाचा वाढदिवस, कुठेही जाऊन हॉटेलमध्ये जाऊन जेवण्यापेक्षा मला देवळामध्ये जाऊन देवाच्या सानिध्यामध्ये साजरा करायला आवडतो.
हां. हां, हां. हं. हां. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. खूप छान.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी त्यांना प्रार्थना करते आणि त्यांचे आभार मानते की एवढी वर्ष तुम्ही पृथ्वी तलावावर मला दिली म्हणून.
हं. हं, हं. खरंच, खरंच.
बाकीचं मला काय आवडत नाही. माझी ही सिंपल मेथड आहे आणि मी यातच खुश आहे की बाबा.
हं.
मग त्यामुळं मला ना, मला खरंच हे व्यसनच जडलं तर म्हणा ना की स्वामींच्या समोर हे म्हणायचं, स्वामींशी बोलायचं, स्वामींच्या समोर आपलं मन व्यक्त करायचं वगैरे, हेच मला खूप छान वाटतं आणि हीच माझी पूजा आहे.
हं. हो, हो. चांगली गोष्ट आहे. हां. हां, हां, हां. किती छान हो ताई, किती छान वाटतंय.
हा, आणि मग त्यावेळी मग मस्तपैकी 1 वाजता झोपले, 7 वाजता उठले, बघते तर ती ज्योत होती, ती अखंड तेवत होती रात्रभर.
हं, हं. हां.
म्हटलं स्वामींनी मला आशीर्वाद छान दिला 1 जानेवारी दिवशी.
वॉव! किती छान. हं.
आणि सर्व सेवेकरांना सांगू इच्छिते की 1 जानेवारीला आमच्या दोघांच्या लग्नाचा वाढदिवस होता.
ओह! तुम्हाला हॅपी अॅनिव्हर्सरी. <chuckles> किती छान.
Thank you ताई. आणि मग ते आम्ही त्या दिवशी ठरवलं की आईकडे जाऊन आशीर्वाद घ्यायचा.
हं. हां, हां, हां.
आणि मग त्याच्यासाठी आम्ही मग तो स्वामींचा आशीर्वाद मिळालेलाच होता. मग लगेच आईकडे सांगलीला घेऊन तो साजरा केला.
हो, हो. मग आईजवळ कोण असतं आता?
मग बघा अचानक प्रमाणे.
आईजवळ कोण असतं?
कोण नाही आता, बिचारी एकटी राहतीये.
आई गं!
हा, मग ते आता मी तिच्याशी बोलते जरा वगैरे.
हां, करायचा. एक तरी फोन करायचा दिवसातनं आईला.
हो, दिवसात नाही एक तरी फोन करते.
हां.
आणि मग तिच्याजवळ गेल्यावर तिनं म्हणजे म्हणजे मला यांनी स्वामींनी डबल बोनस दिला.
हो.
कसा काय?
<chuckles> हां.
पहिल्यांदा 31 डिसेंबर त्यांच्या कृष्णाच्या देवळात साजरा केला आणि नंतर 1 जानेवारी मी माझ्या आईसोबत साजरा केला.
हां, हां.
जी मला इतकं वर्षभराची इतकी छान भेट मिळाली.
ओह!
आता ती मला 2026 पर्यंत शेवटपर्यंत टिकून राहते.
खरंच. खरं आहे, खरं आहे.
आणि हा जो आहे हा अनुभव मला सेवेकरांशी शेअर कर.
आठवण राहील ती तुमची जरा. हां.
आणि सेवेकरांना मी तुम्हाला सांगते, तुम्ही स्वामींचे काय काय वेळा प्रॉब्लेम सगळ्यांनाच असतात, तुम्ही आनंदाचे पण शेअर करत जावा. हो ना?
<chuckles> बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, कारण स्वामींची इच्छा नसते की तुम्ही दुःखी राहावं म्हणून.
बरोबर आहे.
दुःखामध्ये सुद्धा तुम्ही आनंद शोधायचा प्रयत्न केला ना, तर स्वामी तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं तुमच्याशी वागतील असं.
हो, हो.
आता स्वामींना काय काय वेळा आवडत नाही मी दुःखी झालेलं वगैरे.
हो, हो.
ते म्हणतात का दुःखी होते तू?
बरं. हां, हां, हां.
तुझं जे नॅचरल पद्धत आहे त्या पद्धतीनं तू कष्टी का होते? म्हणजे ते आतूनच येतं ना.
बरोबर. अगदी, अगदी.
मग सेवेकरांनो, काय काय वेळा मी तुम्हाला एज्युकेशनल व्हिडिओ पण टाकत असते ना, मग त्याचा पण बघा तुम्हाला उपयोग तुमच्या आयुष्यामध्ये झाला.
हं. हां, हां.
आणि तर बघा त्याच्यामध्ये.
हां, हं.
आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगेन की एक म्हणजे अनुभव शेअर करेन की स्वामींना सुद्धा आनंद कसा आवडतो तो.
हं. हं, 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 हं.
मग त्या पद्धतीनं तुम्ही जर हे केलं तर ते तुम्हाला ते स्वामी तुम्हाला साथ देतील.
नाही, नाही. जे दुःखाचे आहेत ना ताई, त्याचं कसं आहे, आता जे झाले काही, पण ते कसं आहे त्यांना व्यक्त व्हायला कुठे जागाच नाही ना ताई. आणि हे असं व्यक्त
ताई त्याला एक हा व्यक्त म्हणजे
नाही, असं व्यक्त झाल्यामुळे काय होतं, त्या इतक्या रिलॅक्स होऊन जातात, की मी कुठेतरी व्यक्त झाले. आणि हल्लीचं जग कसं आहे ताई, कोणाकडे कितीही जवळची मैत्रीण म्हणून सांगायला जा, तर त्या कुठेतरी काहीतरी कुजबूज करणार, मग चर्चा करणार.
ताई गेली 10 वर्ष झालं मी एकटी राहते.
हां, आता प्रत्येकाची वेगळी-वेगळी असते ना मनस्थिती.
नाही नाही, कसं माहित आहे, आजकाल कुणावर अवलंबून राहणं चुकीचं आहे.
नाही, पण व्यक्त व्हायला काही हरकत नाही माझ्या मते.
स्वामी आहेत ना आपल्याकडं.
बरोबर. हां, तेच ना.
आणि ताई कसं आहे, तुम्ही जर स्वामींची हे केलं ना ताई, खरंच सांगते, दुसऱ्याकडं ना व्यक्त व्हायला आपल्याला वेळच मिळत नाही.
जायची गरज नाही. हां, हे बरोबर आहे. स्वामी सेवेत एकदा गेले ना, मग प्रश्नच येत नाही स्वामींचं तुम्ही कंटिन्यू.
नाही, स्वामी आपल्या मनात ताई आपल्या मनाचा किंवा अंतर्मन असो बहिर्मन असो सगळ्याचा कब्जा घेतात ताई.
हो. अगदी, अगदी.
आणि तुमच्या याच्यामध्ये झोपताना सुद्धा नामस्मरण केलं ना तुम्हाला झोप चांगली लागते ताई.
हो. अगदी हो. ताई तेच तर आहे.
हा
स्वामी सेवेत आल्यानंतर स्वामीमय होऊन गेलं ना माणसाने, तर आपल्याला कुठला विचार करायलाच वेळ मिळत नाही.
हा.
हे अगदी बरोबर आहे.
आणि
पण कसं आता काही खूप हळवे असतात. ते इतके वर्ष ते सहन केल्यामुळे ते कुठेतरी आतल्या मनाच्या कोपऱ्यामध्ये ते घाव असतात ना ताई.
नाही ते तुम्हाला आता मी तर सांगेन, आता केंद्रे दादांच्या त्यावेळी मी तुम्हाला सांगितलं की याच्यामध्ये गायडन्स घेण्यापेक्षा स्वामींच्या ठिकाणी तुम्ही व्यक्त व्हा, तेच माऊली तुम्हाला वाट दाखवते.
हं. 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 बरोबर आहे. ते पण आहे.
आणि ताई कसं आहे या बाबतीमध्ये आता माझ्यापेक्षा तुम्ही सांगू शकाल, कारण आतापर्यंत मी जे गोष्टी प्रॉब्लेम्स आले ताई, मी तो काय काय प्रॉब्लेम्स इतके मोठे आलेले स्वामींनी कसं सॉल्व्ह केले आणि ते गुरुवारी त्याला it will take a time, एक खूप मोठा तो एपिसोड होईल, ते मी नंतर कधीतरी तुम्हाला टाइम ठेवून मी सांगेन.
हां. हां. हो ना. हां, करा तो स्पेशल करा. हां.
हा तर आणि मी सांगेन सेवेकऱ्यांना.
हां, हं.
आणि स्वामींच्या याच्यामध्ये इतकी ताकद आहे, पण तुम्ही स्वतः स्वामींना दिलं पाहिजे.
हो, हो, हो. अगदी, अगदी.
आणि जर तुम्ही चोरून ठेवलं तर तितकं तुम्हाला यश नाही मिळणार, हे लक्षात घ्या.
हो, हो.
आणि धडसोड वृत्ती करायची नाही एकाच देवाला.
हां.
तर आता मी बघते काय काय वेळा स्वामींना करतात, काय काय वेळेला साईबाबाला करतात, काय काय वेळेला ते म्हणजे कुठल्या देवाला असं नाही. तुम्ही मनामध्ये तुमचं मन ज्याच्याशी एकरूप होतं त्यांना तुम्ही हे करा, शरण जावा.
हां, हां. बरोबर.
मग ताई ते खूप त्याचे रिझल्ट खूप चांगले येतात ताई.
खरं आहे. अगदी बरोबर आहे.
आता माझं मी बघितलं हे गजानन महाराजांचे मला काय अनुभव नाही आहेत, पण याचे बघितले मी कधी मला त्यांचं दर्शन साईबाबांचं मला ते पटलं नाही हो. पण शेवटी स्वामी समर्थांकडे जिथं माझं मन एकरूप झालं ना,
अच्छा, अच्छा. हां, अगदी.
मग त्यामुळं मी स्वामींशी बोलते, स्वामींशी काय काय वेळा भांडते, पण कशी भांडते ते मी नंतर सांगते.
बरोबर आहे. <laughs>
आणि ते मला फटके पण देतात, खूप जोरात फटके देतात ते.
<laughs> हो ना?
हो, काय काय वेळा फटके खूप खूप देतात ते.
हं.
बरं, सेवेकरांना मी सांगते, आता माझा व्हिडिओ मी हे बंद करते 31 डिसेंबर. सर्वांना happy new year. Shri Swami Samarth आणि thank you ताई.
मी शेअर करते हां ताई.
ओके.
श्री स्वामी समर्थ ताई.